महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन भंडारा जिल्ह्याच्या वतीने हॉटेल साई प्लाझा येथे भंडारा जिल्हा कार्यकारिणीची बैठक पार पडली. महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशन भंडारा जिल्ह्याच्या वतीने दिनांक पाच फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान हॉटेल साई साई प्लाझा भंडारा येथे भंडारा जिल्हा कार्यकारिणीची बैठक महाराष्ट्र इंजिनियर असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष इंजिनियर प्रदीप पडोळे यांच्या अध्यक्षतेखाली तथा राज्य महासचिव इंजिनियर हकीम भाई, राज्य निवडणूक निरीक्षक इंजिनियर प्रकाश गुट्टे, राज्य उपाध्यक्ष इंजिनियर सुधीर मानकर, इंजिनियर दिलीप बाळसकर, इंजिनियर मामिडवार, इंजिनियर अमोल ज्ञान गण्यारपवार, अजय सेंगर, विनय भाजीपाले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घेण्यात आली. यावेळी भंडारा जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी त्यांच्या हस्ते नवीन कार्यकारिणीतील अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्यासह सर्व नव नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आणि जिल्हा कार्यकारिणीतर्फे शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाला नवनियुक्त जिल्हाध्यक्ष आलोक पसिने, कार्याध्यक्ष अमित हेडाऊ, नवनियुक्त उपाध्यक्ष, सचिव, पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व इंजिनियर बंधू भगिनी प्रामुख्याने उपस्थित होते.